नमस्कार. आज 91 ते 94, कारण की यात नामस्मरण आणि त्याचा घोष, सतत भगवंताचं स्मरण का आवश्यक आहे ते सांगितलं आहे. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे रामवाचा, नवेचे मुखी सापडेरे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. मना, तू रघुनायकाचा वीट मानू नको, तू त्याची नावड करू नको. अति आदरे बोलिजे रामवाचा, आपल्या वाचेने रामनाम सतत घे आणि आपलं बोलणं, चालणं, वागणं त्यानुरूप कर, जेणेकरून सगळं जर का आपलं भगवंताकडे असं बरोबर सुमार्गावर लागलं, सगळे कर्म, श्वासापासून सगळं, तर सतत राम आपल्याबरोबर राहील. नवेचे मुखी सापडे रे फुकाचा. अगदी राम म्हणायला काय जातं, फुकट आहे ते, आणि फावल्या वेळातही घेऊ शकतो आणि आपण खूप काम करत असलो त्यावेळेला घेऊ शकतो, जेणेकरून राम म्हटलं तर आपल्याला एकदम म्हणजे स्ट्रेस फ्री लाईफ राहील आहे, आपल्याला कशाचं टेन्शन नाही राहणार आणि रामच करतोय, आपल्याला सतत अनुभव येईल आहे. करी घोष त्या जानकी वल्लभाचा, की जानकीचा वल्लभ आहे, सीतामातेचा वल्लभ आहे, त्याचा घोष तू सतत करत राहा. की आपल्या इथे घोष म्हणजे काय, जय श्रीराम, जय श्री कृष्ण, या अल्लाह, जीसस ख्राइस्ट वगैरे, म्हणजे असं असतं ना, जय हनुमान. तर घोष आपल्या मनात पाहिजे, आपल्या मनात सतत सुरू राहायला पाहिजे. मना तू मनात घे. जसं ते म्हणतात ना की आपलं माहिती आहे का, चुपचाप नाम घ्यायचं बरं का, लोकांना कळायला नको. जसं आपण ते रामानुजाचार्यांचं बघितलं उदाहरण, की ते एकांतात नाम घ्यायचं. ते म्हणाले की का बरं, हा मंत्र जो आहे त्यांनी एकदम भलं होणार असेल माझं, तर मी चौकात जाऊन घेईन, जेणेकरून सगळ्यांचं भलं होईल. पण यांचा अर्थ असा की मना तू नामस्मरण कर, शुद्ध कर्म कर आणि शुद्ध जीवन जग, जेणेकरून तू रामाच्या बरोबर सतत राहशील. आपल्याला लोकांना शो ऑफ करायला नामस्मरण नाही करायचं आहे, आपल्याला स्वतःच्या मनाचा उद्धार करून घ्यायचा आहे आणि त्याबरोबर जगाचा पण उद्धार झाला तर चांगलंच आहे.
नको रे मना तू वीट मानू या रघुनायकाच्या नामाचं आणि स्मरणाचं. सिंपल आहे एकदम, खूपच सोपं आहे. 92. अति आदरे सर्वही नामघोषे, गिरी कंदरी जाईजे दूरी दोषे, हरी तिष्ठतू तोषला नामघोषे, विशेष हरा मानसी रामपीसे. की खूप आदराने रामनाम घ्यायचं, राम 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 असं नाही म्हणायचं. राम, अरे रामा तू आहेस ना बरोबर, असे सगळे तुम्ही बघा, सगळे साधू संत किती आदराने, किती कळवळ्याने नाम घेतात. प्रल्हादाने ओम नमो भगवते वासुदेवाय नाम घेतलं, इव्हन ध्रुवानी पण तेच नाम घेतलं. आणि त्यांचे गुरु कोण होते? नारद मुनी. पण प्रल्हादाचं पहिले नाव येतं, नंतर नारद येतं. प्रल्हाद नारद पराशर असं म्हणजे सर्वश्रेष्ठ भक्तांमध्ये नाम आहे. की जर का शिष्यामुळे गुरु लोकांना कळतोय, काय जबरदस्त आहे ते बघा. अति आदरे सर्वही नामघोषे, की अति आदराने नाम घेतलं तर सगळं आदराने सगळे कामं पण होतात. सगळं भगवंताचंच आदर कोणाचा होतो? भगवंताचा, श्रेष्ठत्वाचा. तर ते सगळं श्रेष्ठ काम होईल, सर्व आदराने सगळं व्यवस्थित होईल नामघोषाने. गिरी कंदरी जाईजे दुरी दोषे, की खरं तर गिरी कंदरातलं म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की पर्वत रांजणी आणि कंदरी म्हणजे सगळ्या ठिकाणचं सगळे दूर आपले दोष चालले जातील. तसंच आपल्या मनात सुद्धा खूप टोकदार वस्तू असतील, खूप खोलपर्यंत काही काही रुतलेलं असेल, कोणाचा राग, संताप, काहीतरी वाईट गोष्ट घडलेली आहे, काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, आणि अशा सगळ्या ज्या गोष्टी असतात, षडरिपू जे असतात ते दूर होऊन षडैश्वर्य संपन्न भगवंत आपल्या इथे येईल. हरी तिष्ठतू तोषला नामघोषे, सरळ सरळ आला. तेच ते म्हणतात की हरी आपल्या मनात सतत तिष्ठत राहिले, आपल्या आजूबाजूला राहील, मागे राहील, पुढे राहील, सर्वत्र तोच राहिला, आत बाहेर तोच राहिले. आणि विशेष हरा मानसी रामपीसे, की या राम नामा मागे आपण लागलो तर तो, आपण रामाच्या मागे लागलो तर तो पण आपल्या मागे लागेल, की आपलं सगळं भलं करायच्या मागे लागेल. याचा अर्थ आपण एकदम श्रीमंत होऊन जाऊन सगळेच्या सगळे राजे होतील असं नाही. यावर स्वामीजी म्हणायचे की प्रत्येक व्यक्ती स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती होऊ शकतो. माझे सद्गुरू म्हणायचे प्रत्येक व्यक्ती होऊ शकतो, प्रत्येक जण या पूर्ण विश्वाचा स्वामी असं वागू बोलू शकतो. पण याचा अर्थ ए तू ओ काम करले रे असं जो राजा आहे किंवा जे श्रीमंत लोक काम करून घेतात असा त्याचा अर्थ नाही.
की आपलं मन स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती झाल्यावर आपण नम्रपणे वागतो, तोच जो सर्वात जास्त नम्र आहे तोच स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती. ही जी जी संकल्पना आहे की लीडर आहे तो एकदम ऐसा करना पाहिजे, असं करायला पाहिजे, तसं वगैरे नाही. स्वानंद साम्राज्याचे चक्रवर्ती सम्राट जे असतात, तुम्ही बघा जे मोठे मोठे साधू संत झाले ते नम्रपणे काहीतरी कोणी गार्डनिंग करताना, गार्डनिंग म्हणजे आपलं बागकाम करताना दिसलेले आहे, कोणी शेती करतात आहे, कोणी साधी पूजा करत आहेत, कोणी तुम्ही बघा ना इतके साधू संत झाले. कबीराचे शेले विणतायत भगवंत, आहे की नाही? कोणी कोणाचं ते म्हणजे बघा तुम्ही ना, एकनाथांचं जसं रात्री त्यांना एक दमडीचा एक याचा त्यांचं चूक निघाली होती, तर त्यांनी रात्री 3 वाजता अरे सापडली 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 चूक, त्यांनी हिशोब करताना तुम्हाला माहिती आहे ना, त्यांचे जनार्दन स्वामी त्यांचे गुरु होते. तर बघा म्हणजे तुम्ही सगळे बघा, सगळेच्या सगळे अत्यंत डिव्होटेड होते. एकनाथांकडे श्रीखंड्या म्हणून काम केलं. मग ते पंढरपूरवरनं आले, तो दिसत नाही विठ्ठल गेला कुठे आपला, तर ते श्रीखंड्या म्हणून काम करत होते. की आपण त्याच्या मागे लागलो आणि सगळे कामं व्यवस्थित करायला लागलो तर उलट प्रॉडक्टिव्हिटी वाढते, इफिशियन्सी वाढते, सगळे कामं पटापट होतात आणि वरून आपल्याला स्ट्रेस येत नाही, आपण आनंदाने सगळे कामं करतो. विशेष हरा मानसी रामपीसे असं होऊन जातं ते. 92 आता 93. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. जगी बघितलं तर सर्व अन्नदाता जो आहे तो भगवंत आहे. आपण आधीच बघितलं आहे की डोळ्याचं अन्न आहे सगळं बघणं वगैरे, अंतर्मनाचं अन्न आहे की त्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं, बुद्धीचं अन्न आहे एखाद्या वस्तूचं चिंतन करून त्याच्यावर विचार करून त्याचं विश्लेषण करणं वगैरे, मुखाचं अन्न आहे पाणी आणि अन्न, ते आपल्याला माहितीच आहे. कानाचं अन्न काहीतरी ऐकणे आणि त्याचं ब्रेनमध्ये ॲनालिसिस करणे वगैरे वगैरे. तसंच प्रत्येक आपले सगळेच्या सगळे इंद्रिय, सगळेच्या सगळे मानव, सगळेच्या सगळ्या एंटिटीज, सगळ्या ज्या वस्तू शक्ती वगैरे आहे त्या सगळ्यांचं अन्न देणारा कोण आहे? त्यांना सगळ्यांना शक्ती देणारा, अन्न म्हणजे शेवटी शक्तीच झाली, एनर्जी देणारा कोण आहे? तर भगवंत आहे. त्याला तया लागली तत्वता सार चिंता, आपल्या पूर्ण जीवनाची चिंता भगवंताला आहे. म्हणूनच संत तुकाराम म्हणायचं की आम्ही काय कोणाचे खातो, तो राम आम्हाला देतो. एकदा कोणीतरी म्हटलं त्यांना असं, अरे बाबा मेहनत केल्यावरही तू देत नाही आहेस, त्यांना माहिती आहे ना, लुटल्या जायचे, की साध्या लोकांना लुटल्या जातं आणि त्या लुटताना त्यांना मोठा आनंद वाटतो. आणि नंतर मग जेव्हा तो कर्मविपाकाचा सिद्धांत येऊन पडतो तेव्हा खूप त्रास होतो. मग शेवटी ते म्हणाले की बाबा हे बघा की असं घडतं की मग शिवाजी महाराजांनी मग त्यांना सगळं आणून दिलं वगैरे. ते म्हणाले आम्हाला काही नको, परिग्रहवृत्ती, निराभिमानी, काहीच नको, आम्हाला फक्त भगवंत पाहिजे. कारण की त्याला सगळ्यांची चिंता आहे. जो मुंगीचाही दाणा निर्माण करतो तो माझा दाणा निर्माण करणार नाही का, असं संत तुकाराम म्हणायचं. तया लागली तत्वता सार चिंता. तत्वता हनुमानजी म्हणायचे, म्हणजे मारुतीराय म्हणायचे की मी तत्वाकरता काम करतो तर तत्व माझं केअर घेईल, तत्वाला माझी चिंता आहे, तो मला जन्मभर सांभाळेल. तसंच आपल्याला पण सांभाळू शकतो. जर का मोठ्यांचा जो अनुभव आहे, आपण त्यांच्या मार्गावर गेलो, महानुभावाने ज्या मार्गावर जातात त्या मार्गावर आपण आपला मार्ग व्यवस्थित करून आपल्याला जे योग्य आहे आपल्या मर्यादा जाणून आपण केलं तर आपल्याला पण तो अनुभव यायला लागतो. त्याला चिंता आहे भगवंताला. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, त्याचे फुकाचं नाव आहे, कोणीही घेऊ शकतो, केव्हाही घेऊ शकतो. 24 तास 7ही दिवस, खरं तर 23 तास आणि 56 सेकंदाचा दिवस आहे वगैरे वगैरे आपण ते बघितलं, त्यात पडायचं नाही. आपण ढोबळ मानाने चालायचं की 24 तासही 7ही दिवस, दिवस रात्र अखंड नाम घेतलं तर मना सांगपा तुझे काय व्हायचे, तुला काय म्हणजे उगाचच कशाच्या तरी चिंता करण्यापेक्षा ज्या गोष्टींचा काही अर्थ नाही त्यापेक्षा रामनाम घे. किंवा जगाची चिंता आहे जशी समर्थ रामदासांनी केली, तर ती रामनाम घेऊन पहिले आपला मूळ पायवा पक्का करायचा ना. जसं जमिनीत आपलं बिल्डिंग बांधायच्या अगोदर करतो, इमारत बांधायच्या अगोदर करतो, तर त्या अगोदर पायवा पक्का करतो. तसं आपल्या मनाचा पाया पक्का केला, तू स्वतः मना तुझा पाया पक्का केला तर त्याच्यावर रामनामाची बिल्डिंग तयार होईल, एक मोठी इमारत तयार होईल. आणि कदाचित आपण जो विचारही करू शकत नाही एवढं चांगलं होऊ शकतं. कुणाला माहिती. आपण जसं गजानन महाराजांनी ती गोष्ट ना गजानन महाराजांची, की तो म्हणाला, एक माणूस म्हणाला की मला काय 10,000 रुपये पाहिजे होते वगैरे असं, मी तुला 1 लाख रुपये द्यायचा विचार करत होतो. म्हणजे देव जास्त द्यायचा विचार करतो आणि आपण कमी विचार करतो, आपल्याला माहीत नाही. चौफेर चहू बाजूने आतून बाहेरून पूर्ण म्हणजे आपल्याला अखंड आनंदात ठेवायचा देव प्रयत्न करतो, आपल्याला सगळं काही द्यायचा प्रयत्न करतो आणि आपण छोट्या छोट्या गोष्टी मागतो.
नाही की नाही? की म्हणजे स्वामीजी खूपच हसायचे की ध्यानाला बसा, नामस्मरण घ्या, अखंड नामात राहा, अखंड जे जसं काय जमतं तसं तुम्ही करा. आणि बरेचदा ते असे हसायचे की मला हे दे, मला ते दे, माझं हे कर, माझं ते कर, हे काय प्रकार आहे म्हणे. आपल्याला शेवटी करायचं, सगळ्यांचं जे व्हायचं ते होईलच प्रयत्नानंतर. भगवंतांनी काय व्यापार मांडलेला आहे का, असे तुकाराम महाराज पण म्हणायचे. तर ते जे आयुष्यात घडणाऱ्या आपल्या मेहनतीने, भगवंताच्या कृपेने, भगवंतच आपल्याकडनं मेहनत करून घेतो, ते होणार आहे, ते होणार आहे, है की नाही. पण नामाच्या भरोश्यावर आपण करायला पाहिजे, भगवंताच्या स्मरणात करायला पाहिजे. आणि मना तुझं काय जातं रे नाम घेण्यामागे, त्याला समजावून सांगतात. कधी लहान मुलासारखं, कधी तुला समजत नाही का रे यासारखं, तर कधी विविध प्रकार ते मनाला आपल्या समजावून सांगतात. आपल्या स्वतःच्या मनाला, सामाजिक मनाला आणि वैश्विक मनाला पण ते समजावून सांगतायत. ठीक आहे. 93. तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरुत मुखे नाम घेता, जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणून म्हणा तेची नाम आता. 94. की त्या भगवंताजवळ, आता समजा भगवान शिव म्हटलं आपण इथे, त्यांच्याजवळ पाशुपतास्त्र आहे, पूर्ण विश्वाचा जे नाश करू शकतात, जाळू शकतात. आपण आता तुम्ही बघा सायन्सच्या दृष्टीने विचार करा, आपल्या इथे पण शास्त्र होते, उगाच सायन्स सायन्स म्हणतात की जे पूर्ण विश्वाला जाऊ शकतात. अजून त्याच्यात 2-3 साईड्स आहेत, आपण एक दोनच साईड्स बघूया, कारण की याच्यात खूप प्रकारे विचार होऊ शकतो. तिन्ही लोक जाळू शके कोप येतात, की आपल्या आतमधले जे तिन्ही लोक आहेत ते जे आपल्यामध्ये घर करून बसले ते जाळून टाकलं तर उरलं काय, मग भगवंतच उरला, आहे की नाही. हे एक होऊ शकतं. दुसरं की पूर्ण या विश्वाला ते जाळू शकतात तिन्ही लोक, स्वर्ग, मृत्यूलोक आणि पाताळ, सगळ्यांना जाऊ शकतात, पण तरी तेही नाम घेतात आहे भगवान शिव. अजून एक अर्थ असा आहे की आपल्याला असं वाटतं की हे जग नाशिवंत, तर आपण एकदम तत्परतेने आपण ध्यानाला बसलो, नामाला बसलो आपण, <clears throat> तर आपल्या मनातले तिन्ही विश्व निघून जातात, आपल्याजवळ फक्त भगवंतच राहतो. कोप म्हणजे एकदम राग येणं असंच नाही, कोप म्हणजे असंही होऊ शकतं की कधी कधी ते म्हणतात ना की तात्पुरतं त्याच्या मनात हे आलेलं आहे, वैराग्य आलेलं आहे. तात्पुरतं वैराग्य आलं तरीही पण आपण आपल्या मनातल्या वाईट गोष्टी नष्ट करू शकतो आणि नेहमी करता आलं तरी वाईट गोष्टी नष्ट होऊ शकतात आणि आपण भगवंताशी एकरूप राहू शकतो. असं स्प्रिंट धावून, 100 मीटरची रेस धावून आणि मॅरेथॉन धावून आपल्याला भगवंताशी एकरूप राहायचं आहे. की 100 मीटरची रेस 10 सेकंदात, 9 सेकंदात ढर धावत जातात एकदम, आणि मॅरेथॉन 42 किलोमीटर धावतायत धावतायत 2 तास वगैरे रेकॉर्ड आहे 2 तासाचा, त्याच्यापेक्षा कमी एका जणाने केलेलं आहे. तर आपल्याला जीवनभर पण म्हणजे स्प्रिंटने पण करायचं, 100 मीटर फास्टही करायचं आहे, कामामध्ये आपल्याला भगवंताचं स्मरण ठेवायचं आहे, खूप वेळ लागतो त्याही कामात आपल्याला देवाचं स्मरण ठेवायचं आणि जन्मभर पण देवाचं स्मरण ठेवायचं आहे. ठीक आहे. निवाला हरुतू मुखे नाम घेता, की आपलं सगळं गोष्टी निवून जातात, वाईट शक्ती निवतात, शांत होतात, सगळं काही शांत होतं. जपे आदरे पार्वती विश्वमाता, की जी विश्वमाता आहे पार्वती, आता पार्वती तिला दुर्गा म्हणाल, त्याच आपण बघा दुर्गा सप्तशतीमध्ये तीच सरस्वती झाली, तीच लक्ष्मी झाली, तीच शक्ती सगळं काय करते, विश्वमाता आहे ती. म्हणूनही म्हणा तेची नाम आता, की भगवान शिव भगवान त्या शक्तीचं नाम घेतोय, रामस्मरण करताय, नामस्मरण, रामस्मरण नामस्मरण घेताय. ज्यांनी सगळे अनुभव घेतलेले आहेत, संसारातले अनुभव घेतले आहेत, त्यांनी विश्वाचे अनुभव घेतले आहेत, साधू संन्यासी म्हणून, बुवा बैरागी म्हणून विविध प्रकारचे अनुभव घेतले आहेत, ते भगवान शिवसुद्धा सतत नाम घेतात. जे स्वतः कापडी आहेत, सतत नामात आहेत, सतत ध्यानात राहायचा प्रयत्न करतायत, तर ते कित्येक वर्षांपासून घेतात, तर आपण पण घ्यायला पाहिजे. आणि मना तू पण त्याचं नाव घे, नामस्मरण कर, त्याचं स्मरण कर, जेणेकरून तू ॲटलिस्ट कमीत कमी हा भवसागर तरून जाशील, कमीत कमी मुक्ती मिळेल, कमीत कमी आत्मज्ञान मिळेल, कमीत कमी कैवल्य प्राप्ती होईल. पण कृपा करून तू नामस्मरण कर आणि या स्मरणामध्ये 24 तास जगायचा प्रयत्न कर. <clears throat> प्रत्येक पल्स बीटनी, हार्टबीटनी, हृदयाच्या ठोक्यानी, डोळ्याच्या उघड झापेनी, प्रत्येक कर्मामध्ये भगवंतच शोधायचा. भगवंत शोधणं म्हणजे पण नामस्मरणाचं आहे, त्यालाच ध्यान पण म्हणतात. स्वामीजी म्हणायचे, आमचे सद्गुरू आणि कित्येक साधू संत म्हणतात की विचार व्यापक ठेवा, की आपण मानवतेच्या दृष्टीने सगळं चांगलं काम करतोय ते भगवंताचंच काम आहे.
आमचे आईबाबा जे फिजिकली चॅलेंज म्हणजे अपंग लोकांकरता काम करायचे, भगवंताचंच काम आहे म्हणायचं ते. दरवर्षी बाबा एक ती जी सायकल असते ना अपंग लोकांना चालवायची, ती द्यायचे. हे देवाचंच काम आहे म्हणायचं म्हणतात. म्हणजे त्यानंतर आजोबा ते स्वातंत्र्य सेनानी होते. कित्येक स्वातंत्र्य सेनानी लोकांनी, इव्हन स्वामी स्वरूपानंदांनी पण स्वातंत्र्याचं काम आणि स्वतःची साधना एकरूप करून घेतली होती. कित्येक शिक्षक आहे, अजूनही मी बघतो की ते मुलांना देवाने पाठवलेल्या त्या मुलांना आम्ही शिकवतो अशा शुद्ध भावनेने शिकवतात. आमच्या काळी पण होत्या असे बऱ्याचशा शिक्षिका होत्या आणि शिक्षक पण होते. म्हणजे ते खूप चांगलं शिकवायचं एकदम. त्यांचा तो पेशा म्हणून नाही, त्यांचं एक म्हणजे भगवंताचं कार्य म्हणून ते शिकवायचं. म्हणजे एकदा असं घडलेलं आहे की असं कातरणी म्हणा किंवा कोळी म्हणा, असं असं टेबलवर आला तर एका मुलाने असं पुस्तक घेतलं आणि त्याला ठक्कन मारलं. तो त्या जागच्या जागी मिळाला. त्याला जागच्या जागी आमच्या शिक्षकांनी रागवलं होतं, त्या कोळीने तुझं काय केलं होतं, कशाला मारलं, त्याला जाऊ द्यायचं असतं, तो वर्गाच्या बाहेर गेला असता, त्या जाळींमध्ये जाऊन आपलं त्यांनी आपलं जाळं केलं असतं. कारण की त्यांचं पूर्ण डिवोशन असायचं. टीचर शिकवायचं चांगलंच शिकवायचं, व्यवस्थित पाठांतर करून घ्यायचे, व्यवस्थित शिकवायचे. वेळ आली तर अशा अशा प्रकारे रागवायचे की तो जो मुलगा आहे त्याला दोन वाक्य बोलल्यावर तो रडायला लागायचा. इतके चांगले शिक्षक सगळे. त्यामुळे आणि तुम्हाला सांगितलंच की आमच्या नानिवडेकर बाई होत्या, म्हणजे मॅडम होत्या, ते आमच्याकडनं या सगळ्या गीता, मनाचे श्लोक, रामरक्षा, मारुती स्तोत्र पाठ करून घ्यायचे. चौथीपर्यंत सगळ्यांना पाठ झाले होते. काही काही वेळेला विशेष क्लास पण घ्यायचे. तर त्यावेळेला पुढं पहिली ते चौथी सगळेजण असायचे. कितवीत रे? चौथीत. चल 75 ते 100 म्हण श्लोक. पहिला पाठ आहे ना, हो. मग आम्ही 75 ते 100 श्लोक म्हणायचे. आणि जे छोटे छोटे जे अध्याय होते, 15वा अध्याय वगैरे वगैरे, 9वा अध्याय समजा, ते सगळे पहिला अध्याय तर सगळ्यांकडनंच पाठ करून घेतला होता, पहिला, 9वा आणि 15वा. कारण की ज्ञानेश्वरांनी गीतेचं म्हणतं, जेव्हा ते समाधीला गेले तेव्हा ते 9वा अध्याय वाचत होते. तर त्यामुळे ते आमच्याकडनं सगळ्यांनी त्या मॅडमनी पाठ करून घेतलं होतं. आई पण शिकवायची संस्कृत आणि आई पण पाठ करून घ्यायची. आई 5वी ते 10वीच्या मुलांना शिकवायची, या दुसऱ्या शाळेमध्ये होते, या आमच्या वेगळ्या शाळेमध्ये.
आम्ही समजा टिळक विद्यालयामध्ये शिकलो आणि नंतर मग 5वी ते 12वीपर्यंत मी सोमलवारला शिकलो. तर आई पण पाठ करून घ्यायची. मुलं म्हणतात की तुझ्या आईने कधीच रागवलं नाही, कधीच मारलं नाही, कारण की ते इतकं गेयतेने, आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी, इतकं सुंदर गेयतेने शिकवायची आई की ते 40 मिनिट कसे गेले समजायचं. आई विशेष क्लास घ्यायची कधी कधी अशा संस्कृत शिकवायला. मुलं संस्कृत बोलू शकायचे. कित्येक आता आईचे कित्येक 10-20 हजार विद्यार्थी असतील समजा 30 वर्षात शिकवलं, ते म्हणतात की छान संस्कृत, इंग्लिश, मराठी, हिंदी इतकं पक्क करून घेतलेलं आहे की आम्हाला व्यवस्थित बोलता येतात. ठीक आहे. तर असंच म्हणजे आजोबा पण तसेच, आजोबा पण हेडमास्टर होते, ते पण ते म्हणायचे तुला शोभतं का असं वागणं, तू चांगल्या घरचा आहे ना, की मुलगा एकदम हवाल दिल होऊन जायचं की नाही आपण चांगलंच वागायला पाहिजे यांच्यासोबत. संपलं. बाजूला अजून एक डॉक्टर बापट म्हणून होते, बरोबर आहे का हे? म्हणजे आता अशा सगळ्या लोकांमध्ये राहिल्यावर सगळे टीचर चांगले, बालवाडीपासून 12वीपर्यंत इंजिनिअरिंगला पण, त्यानंतर MTechला पण चांगले होते, MBAला पण चांगले शिक्षक होते, PhDच्या वेळेला पण सगळे चांगले शिक्षक होते. तर आपण कधी कुणी सगळे एथिक्सने वागणार आहे, सगळे बरोबर डिसिप्लिनमध्ये, की ते PhDचे जे सर होते ते बरोबर 9:30 म्हणजे 9:29ला ऑफिसमध्ये, आणि काम असेल तरच ते 5:30च्या नंतर थांबायचे, नाही तर ते बरोबर घरी जायचे. असे डिसिप्लिनवाले सगळे टीचरपासून घरचे लोक, आजूबाजूचे लोक, इतके वेल डिसिप्लिन, वेल मॅनर्ड. मग सगळे विद्यार्थी चांगले का नाही निघणार? कारण की यद्यदा तर चरती श्रेष्ठ, मग सगळे चांगले का नाही? जे सगळे मोठे चांगले वागले तर नेक्स्ट पिढीची पूर्ण जबाबदारी होते पुढल्या पिढीची, की आपणही चांगलं वागायला पाहिजे, बोलायला पाहिजे. पूर्ण म्हणजे मी धंतोलीत राहायचो तर म्हणजे जेव्हा दासनवमी असायची तेव्हाला सगळे मनाचे श्लोक वगैरे सगळे जण म्हणायचे, रामरक्षा व्यवस्थित म्हणायचे, सगळेच्या सगळे मुलं, आणि त्यात मी पण असायचो म्हणजे. आणि अथर्व शीर्षाचे तर बाप रे, म्हणजे 10-10 हजार, 100 100 तर एक व्यक्ती, 108 तर एक म्हणायचाच मुलगा किंवा मुलगी असायची. आणि आज काकू, काका, आजी, आजोबा वगैरे सगळे, म्हणजे कधी कधी 1-1 लाख पारायण वगैरे झालेले आहेत की बसलेला 25-30 जण आणि 100 जण असले, 1 लाख करायचं तर प्रत्येकाला 1000 वेळा म्हणायला लागायचं, ते होऊन जायचं 1-2-3 तासामध्ये बरेचदा. म्हणजे असं वातावरण मी पुण्यातही बघितलेलं आहे, असं मुंबईला पण बघितलं आहे बऱ्याच ठिकाणी.
आणि अमरावतीलाही बघितलेलं आहे, म्हणजे ऐकलेलं आहे. अमरावतीचं मी बघितलं नाही, पण पुणे, मुंबई आणि नागपूरला बघितलेलं आहे या सगळ्या गोष्टी. आणि शिवथरघळ आणि सज्जनगडला वगैरे तर विचारायलाच नको, अजून अशा चांगल्या मोठ्या मोठ्या मंदिरात वगैरे. तर या सगळ्या गोष्टी सांगायचं कारण काय की आपण रामरक्षा म्हणतो, मारुती स्तोत्र म्हणतो, मनाचे श्लोक म्हणतो, हे सगळं नामस्मरणामध्ये येतं. आणि नामस्मरण जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. स्वामीजी म्हणायचे की नामस्मरण करतो तर हे सगळे पथ्य आपण सांभाळले तर आपलं जीवन धन्य होऊन जातं. तर असं आपण प्रत्येक क्षणाचं सुंदर जीवन आपण जगूया, मनाला आपण सुंदर ठेवूया आणि मन आपलं सुंदर भगवंताचं नाम घेऊन आपलं जीवन आपण धन्य करून घ्या. आणि हीच समर्थांची इच्छा आहे. तर आपण तसं जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.